काय पुन्हा तेच करताय ना? अक्षय मसुरेकर म्हणजेच samaksh होलिस्टिक वेलनेसच्या तीन तासाच्या टॉकला रजिस्टर करायचं की नाही करायचं? अरे बाबा, simplifying three pillars of life, self, relationships आणि करिअर म्हणतोयस तू, पण आम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मग तू कशाला आम्हाला तीन तासासाठी बोलवतोय? अरे बाबा, त्याच्यासाठीच बोलवतोय की आपण जर स्वतःला ओळखलो तरच आपण आपल्या भावनांना ओळखू शक-, ओळखू शकतो. स्वतःला ओळखलो तरच नात्यांच्या चक्रामधून स्वतःला सोडवून नाती जपून पुढे जाऊ शकतो. आपल्या करिअरमध्ये आपल्याला कुठचा जॉब करायचा आहे, क-, कधी जॉब चेंज करायचा, जॉब चेंज करायचा आहे की नाही, जॉब चेंज करण्यासाठी काय करावं लागेल, नवीन बिझनेस जर सुरू करायचा तर काय करावं लागेल, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण एकमेकांना भेटून प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. तर विचार करणं सोडून द्या. नऊ लोकांनी निर्णय अजून ऑलरेडी घेतलेला आहे, नऊ लोकांनी रजिस्टर सुद्धा केलेला आहे. ते येत्या शनिवारी मयुरेश आणि माझ्यासोबत तिरुपती ट्रेनिंग सेंटरला तीन ते सहाच्या मध्ये रूम नंबर वन झिरो टू मध्ये येत आहेत. थ्री पिलर्स ऑफ लाईफला सिम्प्लिफाय करण्याचा प्रयत्न करू एकत्र येऊन, सेल्फ, रिलेशनशिप्स आणि करिअर. काही लोकांच्या मनात प्रश्न असतात की बाबा या करिअरमध्ये मी माझ्या आईवडिलांमुळे आलोय, मला हे करिअर नाही आवडत, मला चेंज करायचं आहे, काय करू मी, कसं चेंज करू? किंवा करिअरमध्ये असून ह्याच जॉबमध्ये राहतोय, माझी प्रगती म्हणाल तर झाली पण आहे पण झाली पण नाही, इन्क्रीमेंटसाठी मला पुन्हा पुन्हा का मागावं लागतं? इन्क्रीमेंट जर मला मागायचं आहे तर ते मी कसं मागू शकतो आणि मागण्याची गरजच काय येते मुळात? ह्या सगळ्या प्रश्नांचा आपण उलगड उलगडा करूया एकत्र येऊन. दुसरं, नातीगोती म्हणा, मला स्वतःसाठी वेळ मिळत नाहीये, माझ्या घरच्यांकडे मी कसं सांगू की तुम्ही माझ्याकडे बघा, मीच तुमच्याकडे बघतोय, माझ्याकडे वेळ नाहीये, तुम्हाला कसं वेळ देऊ मी? ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. जेव्हा आपण भेटू या सगळ्या गोष्टी आपण बोलू, कारण आपण ना निर्णय घेण्यामध्ये पुढे मागे खूप करतो आणि त्याच्यातली आपल्या हातची संधी निघून जाते. तर आता बघा, चार दिवस राहिले आहेत, संधी सोडू नका. नऊ लोकांबरोबर शामिल व्हा, मला आणि मयुरेशला भेटा. सॅटर्डे जानेवारी एटीन तीन ते सहाच्या मध्ये. जर काही करत नसाल तर खाली दिलेल्या लिंकला क्लिक करा, रजिस्टर करा, नऊशे नव्याण्णव रुपये भरा, नाईन नाईन नाईन, आणि एकत्र येऊन आपण जीवनाचे जे तीन स्तंभ आहेत, सेल्फ म्हणजे स्वतः, रिलेशनशिप्स म्हणजे नाती आणि करिअर म्हणजे आपलं काम म्हणा, बिझनेस म्हणा, कार्य म्हणा, या सगळ्या गोष्टींबद्दलचे जे काही प्रश्न असतील ते एकत्र येऊन सॉल्व्ह करूया आणि आपापल्या कामाला लागूया. तर फक्त तीन सीट्स राहिले आहेत, लवकरात लवकर क्लिक करा, निर्णय घ्यायला लागा आणि शनिवारी अठरा तारखेला भेटूया. Bye bye.